जिल्हाधिकारी मिताली सेठींचा आदिवासी बांधवांशी स्थानिक बोलीभाषेत संवाद. रेशन में काय मिले है, गावम दवाखानाम जाते का, असे म्हणत जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी आदिवासी बांधवांशी बोलीभाषेत साधलेला संवाद हा चर्चेचा विषय ठरत आहे. जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी काथर्दे दिगर येथे आदिवासी बांधवांशी त्यांच्या स्थानिक बोलीभाषेत संवाद साधत एक अनोखा आदर्श निर्माण केला आहे. त्यांनी प्रत्यक्ष पाड्यांवर जाऊन महिलांशी व नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या समजून घेण्याचा प्रयत्न केला. अंगणवाडी, शाळा, रेशन व गावातील आरोग्य सुविधांवर चर्चा करत त्यांनी काही प्रश्न थेट बोलीभाषेत विचारले. अंगणवाडी सुरू आहे का? पोयरे शाळेम जाते का? तुमने रेशन मिले है का? रेशन में काय काय मिले है? गावम दवाखानाम जाते का? हे प्रश्न विचारत त्यांनी आदिवासींच्या जीवनातील समस्यांना समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. यापूर्वी जिल्हाधिकारी डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी यांनी देखील आदिवासी बांधवांशी जवळीक साधून त्यांचा विश्वास जिंकला होता. मिताली सेठी यांचा हा प्रयत्न त्यांच्या भूमिकेतील जबाबदारी आणि संवेदनशीलता अधोरेखित करतो. त्यांच्या या अनोख्या संवेदन संवाद प्रणालीमुळे आदिवासी समाजापर्यंत शासनाच्या योजना आणि सुविधा पोहोचण्याचा मार्ग सुलभ होईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
कोणी देखो सोना जो.
चार. पोयरे शाळा में जाते हैं का?
शाळा में जाते हैं.
अच्छा, तुमने रेशन मिले है का?
रेशन जोटना का?
रेशन में काय काय मिले?
मडिया, डाळ.
गहू. गावाम दवाखानुम जाते का?
दवाखाना होईजे क्या? गावाम होईजे क्या? दवाखाना.
पाड़ा में आंगनवाड़ी है? आंगनवाड़ी रोज चालू रहे का? आंगनवाड़ी में काय काय मिले? थोड़ा सा बात.